याचा कार्याध्यक्ष ना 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 या नात्याने आज औरंगाबादला आम्ही चार प्रमुख विषयांसाठी मिटिंग बोलवली होती या मिटिंगला विशाल मेळा विषया मिलिंदबाई आणि विभागीय अध्यक्ष जवळकर साहेब यांच्याबरोबर काही आमच्या दुसरे पदाधिकारी गेले आहेत पंढरपूरला महत्वाचे चार विषयांनी घेतले की पण दीडशे सत्तर वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे पन्नास साली शिक्षण संस्थांची सुरुवात झाली जास्ती मोठ्या प्रमाणावर आणि त्यांनी शाळा इमारती भरून कामाला सुरुवात केली आज त्या इमारतींना साठ ते सत्तर वर्ष भरून झालेले आहेत त्या जीर्ण झालेल्या आहेत त्या नवीन बांधण्याकरता ऐंशी टक्के संस्था चालकांवर स्वतःचं भांडवल नाही म्हणून सरकारने सी एस आर फंडातून आमच्याकडे निधीची तरतूद करून द्यावी पन्नास टक्के सबसिडी द्यावी पन्नास टक्के आम्ही बिघटी ते पैसे भर करायला तयार आहोत दुसरी महत्वाची मागणी म्हणजे शिपाई कारखुन भरतीबाबत प्रत्येक हायस्कूलला एक शिपाई मुलगी आणि एक मुलगा असे दोन शिपाई पाहिजे बाबतीत आम्ही मागणी केली आहे तिसरी महत्वाची मागणी म्हणजे पोर्टलचा जो म्हणजे प्रलंबित कारभार चाललेला आहे जी लिथार्थी आहे ज्या जाहिराती निघू शकत नाही आणि तीन वर्षाचा कोरोनाचा काळ गेला अशा काळामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होणे म्हणून संस्था सरकारनी जे शिक्षक भरती केली त्या शिक्षकांना पोर्टामार्फत मान्यता मिळते पण नॉर्मल शिक्षणाधिकारी मान्यता द्यायला तयार नाही ते पोर्टलचं धरून असतो दुसऱ्या बाजूला पोर्टलच्या अनेक कायदेशीर का अडचणी आहेत अजून ते विधानसभेत मंजूरसुद्धा झालेलं नाही त्याकरता आम्ही सरकारकडे मागणी करतो आहोत की मार्च दोन हजार चोवीसची डेडलाईन धरून त्यावेपर्यंत ज्या शिक्षण संस्था चालकांनी विद्यार्थ्यांचं नुकसान म्हणून स्वतः खर्च करून मानधर शिक्षक नेमले आहेत त्यांना मान्यता द्याव्यात असे हजारो शिक्षक त्यांच्या केसेस आज कोर्टात देखील पेंडिंग आहे आणि हजारो शिक्षकांच्या मान्यता पोर्टलचा विचार न करता सरकारने इतर गोष्टींच्या बाबतीत अप्रुव्हल म्हणजे जाहिरात निघाली होती या मग याचा बघून मान्यता द्यावी असे आदेश कोर्टाचे जे निघाले त्याच्यात हजारो शिक्षकांच्या मान्यता मिळाल्या एकशे चौवेचाळीस शिक्षकांचा एक लॉट नागपूर बेंचमध्ये नुकतंच सहा महिन्यापूर्वी निघाला आपल्या इथे भरपूर निघत आहे दर महिन्याला ऐंशी नव्वद शंभर असे गेले चार वर्षापासून होत आहेत म्हणून सरकारकडे आमची मागणी आहे की तुम्ही एकदा डेडलाईन ठरवा आणि मागचे जे आम्ही भरलेले असतील त्यांना मान्यता देऊ टाका त्याच्यानंतर सरकारचा जो खर्च आहे बजेटमध्ये त्याच्यातला पंचवीस तीस टक्के खर्च हा शिक्षणावर होतो पण जाहीरनाम्यामध्ये मात्र शिक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही काय धोरण करणार आहोत पुढची दिशा कशी आमची राहणार आहे हे कुठलाही पक्ष त्याच्यात महत्त्व देत नाही म्हणून आत्ता निवडणुका लागणाऱ्या त्या पार्श्वभूमीवर आम्ही मागणी करतो आहोत की तुमच्या प्रत्येक पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीत तुमचं पाच वर्षाचं धोरण काय राहणार आहे आणि विशेषतः या महाराष्ट्रामध्ये जिथं खाजगी शिक्षण संस्था साठ टक्के शिक्षण माध्यमिकचं देतात आणि नव्वद टक्के शिक्षण हे कॉलेजच्या लेवलला देतात अशा संस्थांच्या बाबतीत तुमचा अप्रोच कसा राहणार आहे त्यांना तुमची मदत काय राहणार आहे ही पाच पुढच्या पाच वर्षात त्यांनी जाहीर करावं म्हणजे आम्हालासुद्धा त्याबाबतीत विचार करता येईल कारण आमचं म्हणणं असं आहे की आम्हीसुद्धा आता राजकीय मैदानात उतरलो आणि म्हणून मागे दोन तीन वर्षापूर्वी आमचे विदर्भामध्ये किरण सरनाईक निवडून आले आमच्या संस्था चालक आणि दुसरे आमदार कोल्हापूरमध्ये निवडून आले आताही आमच्या संस्था चालकांना आम्ही इशारा करू शकतो की हा पक्ष काही आपल्याला मदत करणार नाही पण त्यांनी प्रत्येक पक्षाने त्यांचे जाहीरनामात ते घालावं कारण हा फार अतिशय महत्वाचा आरोग्य इतकंच महत्वाचा महामंडळाने काय काय प्रयत्न केले यावेळा महामंडळाच्या के प्रयत्नामध्ये आम्हाला दोन हजार आठ नंतर जे हायस्कूला मान्यता मिळाल्या म्हणजे ग्रँड मिळाली होती त्या शिक्षकांचा पगार या वेतनोत्तरमध्ये धरला नव्हता पण जो कोर्टाचा निर्णय आमच्या बाजूला लागला तर हप्ता दोन हजार आठ नंतर ज्या हायस्कूलला मान्यता मिळाली किंवा जे शिक्षक एखाद्या हायस्कूलमधले वेतनंतर रुग्ण मिळत असलेल्या हायस्कूलमधले अप्रुव्हल झाल्यानंतर त्यांचा पगार चालू झाला त्या सगळ्यांचा पगार त्याच्यात धर धरण्यात यावा असं सरकारने मान्य करून त्या पद्धतीने त्यांचा आता त्यांनाही आमदार द्यायला सुरुवात केली दुसरी गोष्ट जेव्हा किंवा पोर्टलमार्फत भरती होईल एकदा एक, एक सिलेक्शन झालं एका ठिकाणी आम्ही पुन्हा मुलाखती झाल्या तर तो शिक्षक दुसरीकडे जाऊ शकणार दुसरीकडे जर गेला मुलाखतीला तर त्याला हे पोस्ट त्याची कॅन्सल होणार आणि पुन्हा त्याला भरतीसाठी तो पात्र ठरणार नाही दुसरीकडे म्हणजे ते मायग्रेशन थांबवण्यामध्ये आम्हाला मदत झाली आणि नंतर अलीकडे काही म्हणजे राहिलेल्या ज्या ज्युनियर कॉलेजेसच्या ग्रँट्स होत्या नंतर दोन हजार बारा नंतर मध्ये वीस टक्क्या जेव्हा सरकलेले नव्हते ते सुद्धा आता चाळीस टक्के साठ टक्के त्या सरकारमार्फत त्या त्या, त्या, त्या हायस्कूलला पुढे प्रगती व्हायला लागली आणि स्टेप बाय स्टेप पुढे सरकार आणि आताही त्यांनी माहिती मागवली आणि माझ्या अंदाजाने जान जिथं साठ टक्के तिथं ऐंशी टक्के करू शकतील जिथे चाळीस टक्के तिथं साठ टक्के करतील असा वरा आम्हाला दिसतोय सरकारचा थोडासा पॉझिटिव्ह आक्रोट आम्हाला दिसतोय शिक्षक भरते किती जागा तर साडेतीन चार हजारच्या वर जागा आहे आणि बाकीच्या सुद्धा त्यांच्या भूमिकेतनं जर बघितलं सरकारच्या रेकॉर्डप्रमाणे तर सात हजारच्या वर आहे पण आम्ही त्याच्यामध्ये मग शिक्षक भरलेले आहेत आणि संस्था चालक तिकडून तिकडून पाच हजार दहा हजार असं मानधन प्रति महिना देऊन ते शिक्षक चालू ठेवले त्यांनाच आम्ही मान्यता मागतो i